नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारा अंडा पनीर मसाला भात बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा भात तयार होतो. तर इथे आपण प्रथम अंडा पनीर बनवणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण अंडा पनीर भात बनवणार आहोत. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा अंडा पनीर मसाला भात तयार होतो. तर हा अंडा पनीर मसाला भात कसा बनवायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण एक काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे आणि त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहोत. तुम्हाला जर मिक्सरमध्ये जास्त प्रमाणात चिली फ्लेक्स म्हणजेच मिरचीचे तुकडे करून ठेवायचे असतील, मिक्सरच्या भांड्यात तुम्ही जास्त प्रमाणात अशा पद्धतीने चिली फ्लेक्स म्हणजेच मिरचीचे तुकडे करून घेऊ शकता. तर आता एका डिशला आपण तेल लावून घेणार आहोत. तर इथे तेल लावून झालेलं आहे. तर इथे आपण दोन अंड्याचं पनीर बनवणार आहोत. तर इथे आपण दोन अंडी घेतलेली आहेत. दोन अंडी आपण फोडून घेणार आहोत. तर इथे दोन अंडी फोडून झालेली आहेत. तर इथे आपण जे चिली फ्लेक्स म्हणजेच मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत, लाल मिरचीचे तुकडे, थोडी कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट आपण इथे पाव चमचा वापरलेली आहे, चवीनुसार मीठ आणि अगदी चिमूटभर हळद. तर इथे आता अंडी आपण फेटून घेणार आहोत, म्हणजे मसाले छान मिक्स होतात. एक मिनिटभर आपण अंडी फेटून घेणार आहोत, म्हणजे मसाले छान मिक्स होतात. तर इथे अंडी फेटून झालेली आहेत. तर ज्या डिशला आपण तेल लावून घेतलेलं आहे त्या डिशमध्ये आपण आता हे मिश्रण आपण ओतून घेणार आहोत. तर आपण गॅसवर पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि हे मिश्रण आपण वाफवून घेणार आहोत. तर इथे कढईमध्ये पाणी उकळलेलं आहे आणि कढईमध्ये आपण एक स्टँड ठेवलेला आहे. आता हे मिश्रण आपण पाच ते सहा मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. तर इथे आता झाकण ठेवणार, मिश्रण आपण वाफवून घेणार आहोत. तर इथे सात मिनटं झालेली आहेत आणि आता झाकण काढून मिश्रण कितपत झालेलं आहे ते पाहूया. तर एखाद्या टूथपिकच्या सहाय्याने किंवा सुरीने अशा पद्धतीने मे मिश्रण कितपत झालेलं आहे ते पाहायचं आहे. तर इथे आपलं हे मिश्रण छान वाफवून झालेलं आहे आणि आता डिश बाहेर काढून मिश्रण छान आपण थंड करून घेणार आहोत. तर हे मिश्रण थंड करूनच घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर छोटे मोठे असे तुकडे करून घ्यायचे. तर इथे तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे असे तुकडे करून घेऊ शकता. तर इथे छान तुकडे करून झालेले आहेत. तर आता इथे आपण तुकडे मोकळे करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता अंड्याचं जे आपण पनीर बनवले आणि त्याचे तुकडे बनवलेले ते अगदी मोकळे असे तयार झालेले आहेत. तर इथे आपला हा अंडा पनीर छान तयार झालेला आहे. तर आता आपण भात कसा बनवायचा तो पाहणार आहोत. तर इथे एका कढईमध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा कांदा छान रंग बदलेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत.
तर इथे कांदा छान परतवून झालेला आहे. आता आपण इथे एक बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा आणि टोमॅटो परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आपण घरगुती लाल तिखट एक चमचा, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. पाव चमचा गरम मसाला, चिमूटभर हळद, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर. मसाले आपण आता छान ढवळून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले परतवून घेणार आहोत. तर इथे मसाले छान परतवून झालेले आहेत आणि आता आपण चवीनुसार मीठ आणि इथे आपण एक मोठी वाटीभर आपण इथे भात घेतलेला आहे. अगदी संड्याचे तेच ते पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर अगदी शिल्लक राहिलेल्या भाताचा असा हा म अंडा पनीर मसाला भात तुम्ही बनवू शकता. अगदी झटपट तयार होतो आणि खूप छान चविष्ट असा हा भात तयार होतो. तर इथे अगदी गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण मसाल्यामध्ये भात छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे भात परतवून झालेला आहे आणि आपण जे अंडा पनीर तयार करून घेतलेले आहेत जे तुकडे, ते आपण आता भातामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि भात आणि पनीर छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे अंडा पनीर मसाला भात आपण छान परतवून झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता कोथिंबीर टाकल्यानंतर भात परतवून घेणार आहोत. परतवून झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि एक मिनिटभर आपण झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची आहे. तर इथे आता झाकण ठेवून आपण एक मिनिट वाफ येऊ द्यायची आहे. तर इथे एक मिनिट झालेला आहे आणि इथे छान असा अंडा पनीर मसाला भात आपला तयार झालेला आहे. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपला हा अंडा पनीर मसाला भात तयार झालेला आहे, तो एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा भात तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.